मलकापूर मतदारसंघातील विधानसभेच्या उमेदवारीसाठी सध्याची परिस्थिती बघता भाजपचे नेते चैनूभाऊ संचेती यांचंच नाव चर्चेत आहे. यामुळं मी त्यांचं नाव घेतलंय. मी भाजपची कार्यकर्ता आहे. विधानसभेसाठी उमेदवार हे वरिष्ठ नेते ठरवत असतात, असे उद्गार केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी मलकापूरमध्ये केलंय. मलकापूर मतदारसंघात आमदारकीचं तिकीट कोणाला मिळेल यावर मतदारसंघामध्ये चर्चांना उधाण आलंय. दरम्यान मलकापूरमध्ये केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांचा तसंच प्रतापराव जाधव यांच्या जाहीर सत्काराच्या कार्यक्रमांमध्ये पत्रकारांशी बोलताना रक्षाताई खडसे यांनी स्पष्ट केलंय की भाजपचे ज्येष्ठ नेते संचेती हेच या मतदारसंघाचे नेते असून हेच या मतदारसंघाचे उमेदवार असतील, असे संकेतही रक्षाताई खडसे यांनी दिले.
बघा, मी एवढी मोठी नाही की आज मी उमेदवार डिक्लेअर करू शकते. शेवटी मी पक्षाचे कार्यकर्ता आहे. पक्षश्रेष्ठी ठरवतील इथं उमेदवार कोणाला करायचं नाही करायचं. पण आजची जी आपण परिस्थिती बघितली, आज चेनूभाऊ इथले वरिष्ठ नेते आहे म्हणून मी त्यांचं नाव घेतलं आणि
दरम्यान आज भाजप पदाधिकाऱ्यांसोबत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा संचेती हेच नेते असून त्यांच्यासोबतच आम्ही निवडणूक लढवू असेही सूतोवाच केले.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार 51% पेक्षा जास्त मतं घेऊन विजयी व्हावेत असा संघटनात्मक बांधणी आम्ही करतो आहे. चैनूभाऊ संचेती यांच्या नेतृत्वामध्ये आज मलकापूरलाही बैठक आहे. विजयराजे शिंदे हे बुलढाणाला होते, श्वेता महालेजी आमच्या चिखलीला होत्या आणि खामगावला आता आमचे फुंडकर साहेब आहेत. निश्चितपणे महायुती प्रचंड मजबूत व्हावी याकरता हा प्रवास आहे. मला विश्वास आहे की महायुतीच्या संपूर्ण बुलढाण्याच्या विधानसभेच्या जागा ह्या जिंकून येतील आणि एक मोठा विजय बुलढाणा जिल्ह्यात आम्हाला मिळेल. या जिल्ह्यातले सर्व मतदार महायुतीच्या मागे उभे राहतील.
त्यामुळे आता मलकापूर मतदारसंघात चैनूभाऊ संचेती यांचीच उमेदवारी जवळजवळ नक्की झाल्याची मलकापूर मतदारसंघात जोरदार चर्चा आहे. यंदा चैनूभाऊ संचेती यांच्याच मागे उभं राहण्याचा निर्धार मतदारसंघातील नागरिकांनी केल्याचं सध्याचं तरी चित्र दिसून येत आहे.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.